दरवर्षी ज्योतिषाकडे जाऊन या वर्षी तरी योग आहे का हे विचारण्याचा धडाका सुरूच आहे. आणि वर्षानुवर्ष त्याच वय वाढत चाललंय. तिशीला वय पोहोचलं, काहीतरी आपल्या वयाची मुलगी मिळेल आणि मुलामुलीत जास्त अंतर असेल तर लग्न जमेलच कसं? असं करत करत प्रत्येक गावात 40-50 नवरदेव बाशिंग घेऊन तयार आहेत, पण मुली काही मिळायला तयार नसल्याचे चित्र सध्या दिसत आहे. दिवाळीनंतर तुळशी विवाह पर्व संपल्यानंतर लगेचच लग्न समारंभ सुरुवात झाली आहे. शहरासह ग्रामीण भागात सर्वत्र लग्न जुळवण्याचे हंगाम सुरू आहे. सर्वत्र साखरपुड्या, लग्न जमवणे व जमवलेल्या लग्नाचा बार उडवण्याचे काही काम प्रमाणात सुरू आहे. परंतु मुलीचे हजार मागे 700 संख्या असल्याने ग्रामीण भागातील नवऱ्याला नवरी मिळेनाशी झाली आहे. काही वर्षापूर्वी मुलीच्या जन्मदरात घट झाली आहे. त्याचा परिणाम आता सोसावा लागत आहे. आता मुलीचे लग्न 18 आता मुलीचे लग्न वय 18 वर्ष होईपर्यंत मुली संगणक, शिलाईकाम, ब्युटी पार्लर असे कोर्स करून करून स्वतःच्या पायावर उभे राहून रोजगार उपलब्ध करीत आहेत. काही मुली तर BA, D.Ed, doctor, engineer, वकील आदी पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेऊन त्या नोकरी करताना दिसतात. तर काही महिलांनी मोठ्या पदाच्या नोकऱ्या मिळवल्या आहेत. मुलीच्या घटत्या जन्मदराने आता हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या अशी विनवणी करण्याची वेळ मुलावर आली आहे. एकतर मोठ्या प्रमाणात चाललेली भ्रूणहत्या व गतिमान होत चाललेली शिक्षण चळवळ यामुळे काही प्रमाणात ग्रामीण भागातील नवऱ्या मुलाला लग्न जमविताना अडचणी येत आहे. त्यामुळं लग्नाविना राहण्याची वेळ त्या तरुणावर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
मुलगी बघायला गेलेल्या मुलाचा बाप दबक्या आवाजात आपल्याला हुंडा नको, फक्त मुलगी द्या अशी मध्यस्थी आणि माणसांना सांगताना दिसत आहे. ग्रामीण भागातील मुलगीसुद्धा लग्नाची घाई न करताना शिक्षणाकडे लक्ष केंद्रित करताना दिसत आहे. बहुसंख्य व्यसनाधीन तरुणांना मुलांनी मुलींनी नाकारल्याचे, नापसंत करण्याचे प्रकार वाढले आहेत. त्यामुळे हुपवर मुलींनी एक प्रकारची धास्तीच घेतली आहे. काही वर्षापूर्वी मुलं आणि मुली यांच्या संख्येमध्ये तफावत असल्याने वयात आलेल्या तरुणाची लग्ने रखडण्याची, आता देखील ग्रामीण भागातील लग्न रखडण्याची, लग्न निश्चित काळासाठी या कारणामुळे लांबणीवर पडले आहेत. तेव्हा ग्रामीण भागातील मुलींनी तो अशिक्षित असला तरी केवळ शेतकरी म्हणून मुलांना नाकारण्याचा प्रकार खरंच बदलत्या सामाजिक आर्थिक परिस्थितीची केवळ एक झलक दाखवणार आहे. दरवर्षी ज्योतिषाकडे जाऊन या वर्षी तरी योग आहे का या विचारण्याचा धडाका सुरू आहे आणि वर्षानुवर्षे त्याच वयात वय वाढतच चाललं. तिशीला वय पोहोचला तरी काहीच आपल्या वयाची मुलगी मिळेना आणि मुलामुलीत जास्त अंतर असेल तर लग्न जमेल कसे? असं करत करत आज प्रत्येक गावात 40 ते 50 नवरदेव बाशिंग घेऊन तयार आहेत, पण मुली काही मिळायला तयार नसल्याचे चित्र दिसत आहे.